लेकिन रिजल्ट निकालो, प्यार से निकालो, मालूम तो पड़ेगा.
थोडं असं सारखं.
मॅडम लावा.
थोडा इधर एक मिनिट हा.
रोड क्रॉस करना, उनको पानी पीना ज्यादा होता है, बहुत प्रॉब्लम आता है.
पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ऊन तापत आहे आणि आपल्याकडे पाण्याची समस्या, यामध्ये एक एक छोटा उपक्रम हा एक राबवला, काय सांगा भावना तुमच्या?
आज अ, अख्तर शेख यांनी जे आहे अम, रेल्वे स्टेशनच्या बाजूला पानपोईची सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये जे आहे की खरंच खूप उन्हाचा जो आहे ताप वाढत चाललेला आहे आणि इथे जे येतात बाहेरून येणारे प्रवासी आहेत किंवा इथे जे भिक्षेकरी वगैरे असतात, काही गोरगरीब वगैरे असतात किंवा रहदारी वगैरे करणारे आहेत किंवा ऑटो रिक्षावाले वगैरे आहेत, तर यांना जे आहे तर दिवसभर काम करण्यामध्ये जर कुठे जाऊन पाणी मागितलं तर कोणी देणार नाही. तर अशा वेळेस इथे जवळच्या जवळ त्यांना पाणी जर मिळालं तर त्यांची तहान पण भागेल आणि जे काही त्यांना डिहायड्रेशन वगैरे येतं तर अशा वेळेस ते सगळं भरून निघेल आणि त्यांना परत काम करण्याचा उत्साह राहील. तर त्यामुळे एक खूप चांगली सोय ह्यांनी करून दिलेली आहे आणि ते वर्षानुवर्षे करत आहेत ही सोय. आणि यांना हे पाणी जे आहे चांगलं फिल्टरचं पाणी याच्यामध्ये वापरलं जाणार आहे, झाकून व्यवस्थित ठेवलेलं आहे. फक्त सगळ्यांनी त्याचा व्यवस्थित लाभ घेतला पाहिजे आणि सगळ्यांना त्याचा खरंच खूप चांगल्या प्रकारे लाभ होईल. धन्यवाद.